आरवडे येथे अन्नातून बावीस मुलांना विषबाधा. आरवडे तालुका तासगाव येथील शालेय मुलांना अन्नातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडला. आरवडे, डोरली, पुणदीसह परिसरातील जवळपास बावीस मुला मुलींना विषबाधा झाल्याची लक्षणे आहेत. घटनेची माहिती मिळताच प्रशासन तत्काळ गावामध्ये दाखल झाले. लक्षणे दिसणाऱ्या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू करण्यात आले आहेत. एका मंदिरातील प्रसाद खाल्ल्यानंतर हा प्रकार घडल्याची चर्चा आहे. या घटनेची चौकशी करण्याची मागणी पालकांनी केली आहे. आरवडे येथे जानेवारी सव्वीस रोजी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी काही प्रसाद शिल्लक राहिला होता. त्याची योग्य विल्हेवाट लावण्याऐवजी तो गावातील एका शाळेतील विद्यार्थ्यांना देण्यात आला. दुपारी बाराच्या सुट्टीमध्ये हे अन्न शाळेतील मुलांनी खाल्ले. त्यानंतर विद्यार्थ्यांना पोटात दुखणे, मळमळ, उलट्या, डोके दुखणे, चक्कर येणे अशी लक्षणे दिसू लागली. याबाबतची माहिती मिळताच शाळा प्रशासनाने विद्यार्थ्यांशी संपर्क साधला. आरोग्य विभागाची यंत्रणा रात्रीच उपचारासाठी गावात दाखल झाली. लक्षणे दिसणाऱ्या मुलांना डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले आहे. बाधितांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेमुळे विद्यार्थी व पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती समजताच गटविकास अधिकारी किशोर माने, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी घटनास्थळी भेट दिली. रात्री उशिरापर्यंत गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात ग्रामस्थ व पालकांनी गर्दी केली होती. त्याचबरोबर मंदिर व्यवस्थापनाने आपल्या यंत्रणेकडून असा कोणताही प्रकार घडला नसल्याचे स्पष्ट केले असल्याने नागरिकांतून संताप व्यक्त केला जात आहे.